नमस्कार, मी वृषाली पाटील. आपण बघत आहात एक्सप्रेस न्यूज मराठी. विदर्भ आणि मराठवाड्यातील काही तालुक्यात गारपीट आणि वादळी पावसाने शेती पिकाचे मोठं नुकसान. आज अचानक पावसासह झालेल्या गारपिटीमुळे उमरखेड तालुक्यातील आणि हदगाव तालुक्यात हिमायतनगर, दिघी, टेंभुर्णी, उमरखेड तालुक्यातील सातारी, बोरी, माणकेश्वर, सावळेश्वर, कोपरा परिसरातील गहू, हरभरा या काढणीला आलेल्या पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. गारपिटीने या परिसरातील संपूर्ण रस्ते पांढरे शुभ्र दिसत होते. कोपरा, बोरी, सावळेश्वर, हिमायतनगर परिसरात हरभरा व गहू आणि इतर पिकाचे नुकसान झाले असून त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये चिंता वाढली आहे. चांगल्या पिकाची अपेक्षा असताना निसर्गाच्या लहरीपणाचा मोठा फटका शेतकऱ्यांना बसला आहे. शेतातल्या उभ्या पिकांचे नुकसान झाले आहे. शेतात सध्या कापणी, मळणीची कामे सुरू आहेत. मात्र अवकाळी पाऊस व गारपिटीमुळे शेतकऱ्यांच्या प्रयत्नावर पाणी फेरले आहे. काढणीला आलेल्या पिकांचे नुकसान झाल्यामुळे पुन्हा एकदा शेतकरी आर्थिक संकटात सापडला आहे. अवकाळी पावसामुळे नुकसान झालेल्या पिकाचे पंचनामे करून तत्काळ मदत द्यावी, अशी मागणी शेतकरी बांधव करीत आहेत. शिवाजीराव देवसरकर, मुख्य संपादक, एक्सप्रेस न्यूज यांचा ग्राउंड रिपोर्ट.